या मंगलमय प्रसंगी सायंकाळच्या वेळेला सांची येथील स्तूपाला भेट देण्यासाठी आपण निघालेलो आहोत. सर्व उपासकात आहे दहा दहा रुपये देऊन रिक्षाने आता निघालेले आहेत. आपण बघत आहोत, हे रिक्षा बुकिंग केलेली आहे. हे बघा, हे रिक्षा बुक केलेली आहे, सर्व बसलेले आहेत रिक्षामध्ये. हे बाबा आहेत बसले सर्व, हे बघ खरात बाबा आणि सर्व आमच्या हे आई बसलेले आहेत. आता निघालेले आहेत सांची स्तूपाला भेट देण्यासाठी. अशा पद्धतीने आज सांची स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक निघालेले आहेत. आपण बघत आहोत. हे बघा, हे रिक्षा आहे, याच्यामध्ये सर्व उपासक बसलेले आहेत. अशा पद्धतीने या संपूर्ण रिक्षा आता निघालेल्या आहे सांची स्तूपाकडे आपण बघत आहोत. ही आपली गाडी आहे संस्कृती ट्रॅव्हल्स. सर्व रिक्षा आता सांची स्तूपाकडे निघालेल्या आहेत, आपण बघत आहोत. अशा पद्धतीने या ठिकाणी हे अशा पद्धतीने या ठिकाणी हे तिकीट घर आहे आणि आता या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक तिकीट काढून आता वर स्तूपाकडे निघणार आहेत. आता बघा, हे सर्व रिक्षा बुकिंग केलेले आहे. दहा दहा रुपये देऊन वर चढ जायचं आहे आणि दहा दहा रुपये देऊन खाली पुन्हा यायचं आहे बघून. हे बघा, हे आमचे आरतीबाई आहे, तिकीट काढून आता या ठिकाणी आलेले आहेत. तर प्रिय सज्जनांनो, अशा पद्धतीने आपण आता निघालेलो आहोत सांची स्तूपाकडे. आम्ही या ठिकाणी बघा रिक्षा बुक केलेला आहे आणि रिक्षामधून आता आम्ही सांची स्तूपाकडे निघालेलो आहोत. हे आमचे रिक्षावाले भाऊ आहेत, सांचीमधले आहेत. हे खूप आलेल्या पर्यटकांना चांगल्या पद्धतीने सेवा देतात. हे बघा, या आई बसलेल्या आहेत.
प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी सांची येथील स्तूपाला भेट देण्यासाठी आपण आता वरती आलेलो आहोत आणि वर आल्या आल्या पहिले या ठिकाणी चैत्यगिरी बुद्ध विहार, हे जे बुद्धविहार आपण बघत आहोत हे श्रीलंकन बुद्धविहार आहे. याच ठिकाणी भगवंताच्या आणि भगवंताचा पटशिष्य मोग्गलान यांच्या अस्थी आहेत. या विहाराच्या तळघरामध्ये भगवंताच्या अस्थी ठेवलेल्या आहेत आणि दरवर्षी नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या रविवारी या ठिकाणी फार मोठा सांची महोत्सव भरला जातो आणि या सांची महोत्सवामध्ये जगभरातून लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती येत असतात. आपण हे चैतीय बुद्ध विहार, हे श्रीलंकन बुद्ध विहार आपण बघत आहोत. आता आपण आतमध्ये जाऊन या ठिकाणी उपासकांना त्रिशरण पंचशील, आतमधली भगवंताची सुंदर अशी मूर्ती आपण बघणार आहोत. उपासकांना त्रिशरण पंचशील आपण प्रदान करणार आहोत. या ग्रुपमध्ये आपण बघत आहोत संपूर्ण ग्रुप अतिशय शिस्तबद्ध एका लाईनमध्ये बसलेले आहेत. पाठीमागे विहार दिसते आहे आणि या विहाराचं नाव आहे चैतीय बुद्ध विहार. ही श्रीलंकन बुद्ध विहार आहे. पूज्य भंते राजरत्नजी, भंते अंगुलीमाल, आर्याजी प्रज्ञाशिला आणि आर्याजी अभिधम्मा आणि आपल्या सर्व धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. नमो बुद्धाय, जय भीम.
आप भी बैठिए, ठीक है, आप भी बैठिए, ठीक है। उनको बोलिए बैठे भंते जी.
अजय.